खरंय, तो म्हटला ते बरोबर आहे. आशुतोषची जी काही चिरफाड केली.
ऑन स्क्रीन आम्हाला असं बघत असाल, पण आम्ही ऑफ स्क्रीन छान आहोत. हे बाई पप्पीवर देते मला सीताई.
आधी
मी दोन दोन कसं लावू? खूप आहे, खूप आहे.
सीताई, तुम्हाला काय बोलायचं असेल तर बोलू शकता. हे बघा, आपल्याकडे माईक आहे सीताई.
मेळ झाला, खूप मेळ झालाय.
अभिनंदन, अभिनंदन. टीम शिवा. वू. ए, काय बाबू?
कांदा कांदा.
मोठा केक कापू रे. 3.7चा नाही,
5.8. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
6 पॉईंट समथिंग. केक मोठा म्हणजे TRP मोठा असं अर्थ आहे.
दादा, ते तो मुद्दा फक्त.
अभिनंदन,
नको.
का का आतुर केला?
अभिनंदन.
नको नको सर. सर, झीने सगळे आतापर्यंत आम्हाला तेच सांगत आले की सगळे झी अरेंज करते फक्त.
सो आमच्या
हा, सो आपल्या आपल्या मालिकेचे आतापर्यंत किती भाग पूर्ण झाले तुला वाटतं? अंदाज आठवते?
320 कंप्लीट झालेत. हा, 320.
ऑफिशियली.
320 भाग.
तुमचा असाच सगळ्यांचा सपोर्ट, प्रेम,
असंच असू द्या.
खूप खूप सारा प्रतिसाद.
सो एवढं प्रेम मिळालंय तुमचं, ह्याचाच जल्लोष आम्ही असा सेलिब्रेट करतोय.
आणि आठवड्याला वाढत चालल्यात आता.
वाढत झालं तर ह्या सगळं तुमच्या प्रेमामुळेच शक्य होत आहे आणि तसंच प्रेम आमच्यावर करत राहा. आम्ही असंच छान छान गोष्टी सादर करण्याचा प्रयत्न करत राहू. सो हे प्रेम असंच राहू द्या. Thank you so much आणि cheers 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 cheers.
Thank you, thank you so much. Social मीडियावर कमेंट्स करणारे माणसांना खरंच धन्यवाद. त्यांच्यामुळे आमच्या लेखकांना बरेच पॉइंट्स मिळतात लिहायला. आणि असंच प्रेम असू द्या बस. अजून काय सांगू? शाल्व, तुला काय सांगायचंय?
चालव.
खरंय, तो म्हटला ते बरोबर आहे. आशुतोषची जी काही चिरफाड केली शिवाला घरातून बाहेर काढल्यानंतर आमच्या लेखकांना इन्स्पिरेशन मिळालं की आशुतोषला आपण.
सो आमची सीताई माझ्या बरोबर आहे
सीता, डोळ्यात पाणी आलंय त्यांच्या, टचकन पाणी आलंय.
की तुम्ही ऑन स्क्रीन आम्हाला असं बघत असाल, पण आम्ही ऑफ स्क्रीन छान आहोत.
माझ्या डोळ्यात पाणी आणून चांगले करण्यासाठी आले असेल तर चांगलंच आहे.
हे बाई पप्पीवर देते मला सीताई, त्यामुळे आमचं असं प्रेम आहे, त्याचं प्रेम करत राहा.
रामभाऊ या, रामभाऊ, रामभाऊ या, या.
आणि <laughs>
हा, रामभाऊ रामभाऊ.
आमचे रामभाऊ तर
<laughs>
आणि कोण कोणाला रडवणार आहे हे आता येत्या काही दिवसात.
रडवणार मीच आणि रडणार पण मीच.
मारुती सर इधर आओ, इधर आओ
सो असं छान हसत खेळत सुरू आहे आणि हे असंच चालू राहू दे.
सर.
आमच्यावरचं प्रेम तुम्ही असंच करत राहा.
एक पटकन आम्ही ग्रुप सेल्फी घेतोय, तो तुम्ही बघा.
सो आम्ही एक ग्रुप सेल्फी घेतोय, तुम्ही पण या.
पटकन पटकन जॉईन व्हा, तुम्ही पण जॉईन व्हा, या लवकर या.
आम्ही तर दिसतच नाही.
सर सर दिसलो नाही तरी टॅग करा सर.
दुसरं डोकं आलेलं माझं.
मारुतीचा वेगळा सोशल मीडिया आहे, ते सुरू असतं 24/7.
मारुती, सगळ्यांना हे करा, अरेंज करा सगळ्यांना. त्या साईडला काढूया ना. बंगला बंगला. हा, ठीक आहे, बंगला.
तर मी सर वेळ लागेल फोटोला पण सर.
हा एवढा मला फॉलो करायला लागलाय आता आमचं बॅटरी.
शिवाचे कपडे पण मी आता घालायला वीक फक्त लगायचा राहिलाय.
त्याने कपडेही माझे घातलेले आहेत. सो ही गंमत आहे.
हे बघ, खरं बोलतोय, हे बघ.
शिवा या गोष्टीसाठीचं प्रेम हे दिसतंय. ते नंतर हे तुम्हाला कळेल, नंतर हे का आहे ते नंतर कळेल तुम्हाला, ते रिव्हील नंतर
हा, हे तो हा.
जाऊयात जाऊयात.
होणार आहे. पण असं काय
ए चला, आमचा आता डान्स आहे. शिट, सांगायचं नव्हतं.
अरे यार,
डान्स नाही, डान्स नाही, डान्स नाही, डान्स नाही.
जस्ट आम्ही आता इथे बोललो काहीतरी गंमत आहे. चला आमचा डान्स आहे.
नाही नाही नाही, काय
आता डान्स बोलून घे ना, बोल हे
याला काय अर्थच नाही.
काय नाही, काय नाही, गंमत आहे, गंमत आहे.
बा.
पुढील भागात.
पुढील भागात लवकरच.
अरे अरे यार,
चला,
हे आमचे डिरेक्टर, हे आमचे डिरेक्टर, डिरेक्टर सर, सर तुम्हाला काय म्हणायचंय का?
माझी लिपस्टिक काढायला लागणार आहे.
सर सर इकडे तुम्हाला काय संवाद साधायचा का?
सर सर सर, इकडे इकडे, तुम्हाला काय बोलायचंय?
नाही, काहीच नाही, नो कमेंट.
ते कामातच बोलतात.
आज जा जरा.
येस, तेच म्हणते मी. आमचे मारुती सर, आमचे डिरेक्टर इथे आमच्या बरोबर आहेत.
अरे हा, त्यांना मग या या इकडे.
फोटो काढायचे मला.
सो
ये
ज्या प्रकारचं एक्झिक्युशन होतंय, ज्या प्रकारची मांडणी होते, त्या सगळ्याचं क्रेडिट या माणसाला आहे आणि त्या माणसामुळे गोष्टी होत आहेत.
one man army, one man army.
one and man.
तर असंच आमच्यावर प्रेम करत राहिलं तर आम्ही सगळे ज्या ईर्षेने आत्ता काम करतो तसंच काम करत राहू. तर thank you सगळ्यांना, thank you so much.
क्या बात है.
क्या बात है.
हो, काढणार काढणार तुमच्या.
So sorry, so sorry Swaroop.